सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
देशाचे पंतप्रधान विश्वनेते माननीय नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस सेवा पंधरवाडा म्हणून संपूर्ण भारतभर साजरा होत आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा शहर भाजपच्या वतीने सुद्धा विविध सामाजिक सेवा उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी म्हणजे सेवा कार्याचे दुसरे नाव होय. देशसेवेसाठी संपूर्ण आयुष्य समर्पित केलेल्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस सर्व भारतभर सेवा पंधरवाडा म्हणून साजरा होत आहे. त्यामुळे सामाजिक सेवेतून मिळणाऱ्या शुभेच्छांपेक्षा इतर कोणत्याही मोठ्या शुभेच्छा असू शकत नाही. अशा सेवाव्रती विश्वनेत्यास आमच्या सामाजिक सेवा कार्यातून आम्ही मनःपूर्वक शुभेच्छा देत आहोत. अशा प्रकारच्या भावना जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या. स्वच्छ भारत मिशन या पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेस दुजोरा देत बुलढाणा भाजपने आज सकाळीच बुलढाणा बस स्थानक येथे भाजप जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन झाडू मारून कचरा उचलून बस स्थानक परिसराची स्वच्छता केली व नागरिकांना स्वच्छतेचा संदेश दिला. भाजप नेते जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालय शिवालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात भाजप पदाधिकारी कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन रक्तदान केले. मोदीजींच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पंचाहत्तर रक्ताच्या बाटल्या संकलित करण्यात आल्या. मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक एक मधील गौशाला येथे भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे व महिला पदाधिकारी यांच्या हस्ते गोमातेचे पूजन करून गायींना चारा वैरण वाटप करण्यात आले. भाजप जिल्हा सचिव मुन्नाजी बेडवाल यांचाही वाढदिवस असल्याने या निमित्ताने त्यांनी भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या उपस्थितीत अपंग व मूकबधीर विद्यालय बुलढाणा येथे दिव्यांग विद्यार्थ्यांना स्नेहभोजनाची मेजवानी दिली. भाजप माजी सैनिक सेलच्या वतीने बुलढाणा शहरातील विविध माजी सैनिकांच्या घरी भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे व सैनिक सेलच्या पदाधिकारी यांनी भेटी देऊन त्यांचा सन्मान केला. यामध्ये माजी सैनिक शौर्य पदक प्राप्त श्री रमेश बाहेकर, नरसिंग जाधव, आनंदा इंगळे, आनंद मोरे, हरिभाऊ मानवतकर, अशोक किलबिले, सिद्धेश्वर पडोळ, अभिमन्यू करपे इत्यादी माजी सैनिकांचा सत्कार करून त्यांच्या कार्याप्रती कृतज्ञता व्यक्त केले. यावेळी भाजप माजी सैनिक सेल व भाजप पदाधिकारी उपस्थित होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या पंच्याहत्तरव्या जन्मदिवसाच्या निमित्ताने आज संपूर्ण भारतभर एकच मिशन स्वच्छ भारत हे अभियान मोठ्या प्रमाणावरती राबवलं जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून बुलढाणा जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज या बसस्थानकावर स्वच्छता मोहीम सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने घेण्यात आलेली आहे आणि या माध्यमातून लाखो कोट्यावधी शुभेच्छा स्वच्छ भारताच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना आम्ही दिलेल्या आहे. जिओ हजारो साल और साल के
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.